पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत. व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन अहर्निशी मुखी नाम. नाम विठोबाचे घेईन वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवर देव कोठे. ऐसे संतजन ऐसे हरिदास, ऐसा नामघोष सांगा कोठे. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे, पंढरी निर्माण केली देवे. भला भला पुंडलिका मानलासी जन लोका, कोण्या काळे सुखा ऐसा कोण पावत. नातुडे जो कवने परी, उभा केला विटेवरी. अवघा आणिला परिवार, गोपी गोपाळांचा भार. तुका म्हणे धन्य झाले, भूमी वैकुंठ आणिले. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, चंद्रभागा लिंग पुंडलिक. कामधेनू कल्पतरू चिंतामणी, आवडीची धणी पुरविती. तुका म्हणे जीवा थोर झाले सुख, नाठवे हे भूक तहान काही. संपदा सोहळा नावडे मनाला, करीते टकळा पंढरीचा. जावे पंढरीशी आवडी मनासी, कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे.